दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. टवाळखोरांच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक मात्र हैराण आहेत. Nashik शहरातील बजरंगवाडी परिसरात दगडफेक झाल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण दिसून येतंय. बजरंगवाडी परिसरात 40 ते 50 अज्ञात व्यक्तींकडून हातात धारदार शस्त्र घेऊन हौदोस घालत दगडफेक करण्यात आली आहे. या हल्ल्यात अनेक वाहनांचे नुकसान झाले असून सोमनाथ भगत व त्यांचा मुलगा मयूर भगत हे जखमी झालेत.
मला पण माहित नाही, 20-15 पोरं आले, हातात तलवारी होता आणि खूप असे मोठे मोठे, ते डायरेक्ट माझ्या घरात घुसायचा प्रयत्न केला त्यांनी, पण मी घाबरून आणि दरवाजा पटकन लावून घेतला, नाही तर घरात घुसले असते. आणि मला असं घाबरल्यासारखं झालं म्हणून मी माझ्या नातेवाईकांना फोन केला.
तर काय इथे नुकसान वगैरे गेलेली त्यांनी?
नाही, बघताय बघा इथं बघून घ्या, बघा इथं ते लाता मारत होते, मोठे मोठे दगड फेकत होते घरांवर. आणि माझा मुलगा आणि मी घरात एकटीच आहे, मिस्टर पण नाही, ते पण एक्सपायर झालेले.
कोण होते मारणारे?
मारणारे कोणी तिकडच्या बाहेरचे पोर आहे, माहित नाही, गंजीवायचे कोण म्हणते. ते फक्त गाडी लावा फ्लॅटला चालले, त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच. हे विचारायला गेले गाडी का फोडली, तर त्यांनी लगेच काय केलं, त्यांच्या कोयता घातला पाठीच्या आणि मानेच्या घातल्या होत्या, लगेच कोसळले इडं, तेव्हा त्या तिथपर्यंत गडबडत गेले ती. तरी वरतून डोके साधारण 50-60 पोर आहे.
तर किती लोक होते साधारण? आणि ज्यांना लागलेले त्यांना कुठं?
माझे मिस्टर आहे ते त्यांच्या मानेच्या गावला गेले, पाठीच्या लागेले, मुलाच्या हाताच्या गावला गेले. मुलगा बी होता त्यांच्यासोबत, गाडी लावायला चालले होते ते फ्लॅटला.
ओके.
याबाबत अधिक माहिती अशी की सोमनाथ भगत व त्यांचा मुलगा मयूर भगत हे दोघे वाहनातून घरी जात असताना Nashik पुणे हायवेच्या दिशेने आलेल्या 40 ते 50 जणांच्या टोळक्याने परिसरातील घरांवर व वाहनांवर दगडफेक केली. यावेळी टवाळखोरांनी सोमनाथ यांना मानेवर व त्यांच्या मुलाला हातावर वार करून जखमी केले. यावेळी जखमींना जवळच्याच सुविचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण दिसून येत आहे. या प्रकरणी मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून police अधिक तपास करीत आहे. ही वाढती गुन्हेगारी बघता पोलिसांसमोर गुन्हेगारी आणि टवाळखोरीला आळा घालण्याचे मोठे आव्हान येऊन ठेपले आहे. त्यामुळे आता police या सर्व परिस्थितीला कसं हाताळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.